श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामींनी पूर्ण करू दे, तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा विषय असा आहे की बघा, आपण मागचं दुःख आठवून, मागचं सर्व काही त्रास आठवून स्वतःलाच काही आपण त्रास करून घेत असतो. त्याबद्दल स्वामींनी आपल्याला कसं सुखाने जगायचं आहे त्याबद्दल खूप महत्त्वाचा संदेश पाठवलेला आहे, तो आपण आता ऐकूया. कधीकधी केराचा डब्बाही मनापेक्षा बरा वाटतो. दिवसातून एकदा का होईना निदान तो रिकामी तरी होतो. आपण मात्र मनात कितीतरी दुःखद आठवणी साठवतो. काय मिळवतो यातून आपण? स्वतःचे दुःख वाढवत राहतो. घडून गेलेल्या वाईट गोष्टी वर्षानुवर्षे मनात ठेवतो. त्या वाईट गोष्टी त्या ज्याच्यामुळे घडल्या त्यांचा पुढे तिरस्कार करतो. आता केराच्या डब्यासारखंच दररोज मनही साफ करायचं. विसरून सारे जुने दुःख स्वीकारून नव्या सुखांना आनंदाने भरायचं. सुखी जीवनाचे तंत्र आता आपण सर्वांनीच शिकायचं. स्वतः नेहमीच आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवायचं. मन साफ तर सर्व माफ. क्षमा करा व क्षमा मागा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, हा खूप महत्त्वाचा संदेश अगदी छोटासाच होता. हा ऐकल्यावर नक्की तुमच्या जीवनात फरक पडेल. मग हा संदेश कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.